KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
श्रीराम चषक क्रिकेट स्पर्धेचे दिमाखात उद्घाटन संपन्न. मुरूम, तारीख 8. येथील श्रीराम जन्मोत्सव समिती व SG cricket क्लबच्या संयुक्त विद्यमानाने गाववाईज भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा श्रीराम चषकाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 8 वार सोमवार रोजी मुरूम येथील नगर परिषद मैदानात मुरूम पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक MG Shendge, Shriram Kulkarni, Govind Kaulkar, Kedar Mahamuni यांच्या प्रमुख उपस्थितीत या क्रिकेट सोहळ्याचे दिमाखात उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या स्पर्धेत प्रथम विजेत्या संघास कैलासवासी सुभाष भास्करराव कुलकर्णी यांच्या स्मरणात श्री श्रीराम कुलकर्णी यांच्याकडून रोख रक्कम 51,000 रुपये व चषक, द्वितीय विजेत्या संघास कैलासवासी भास्करराव गुंडेराव कुलकर्णी यांच्या स्मरणात आदित्य कुलकर्णी व समस्त कुलकर्णी परिवाराच्या वतीने रोख रक्कम 25,000 व चषक, तर तृतीय विजेत्या संघास कैलासवासी शिवलाल कौलकर व कैलासवासी विलास भास्करराव महामुनी यांच्या स्मरणात गोविंद कौलकर, केदार महामुनी यांच्या संयुक्त विद्यमानाने रोख रक्कम 15,000 व चषक व त्याचबरोबर इतर वैयक्तिक बक्षिसे असल्याची माहिती आयोजकांनी दिली. उद्घाटन दरम्यान आयोजक, संयोजकसह मुरूम शहरातील क्रिकेटप्रेमी बहुसंख्येने उपस्थित होते.
गोलंदाजी करण्यासाठी आहे सोनू आणि त्यांच्या समोर नितीन. नॉन स्ट्राईक वरती लखन. अशा पद्धतीनं राऊंड विकेटनं मारा करत आहे सोनू नितीनसाठी. आणि पहिला चेंडू फटकावलेला आहे तो खाली नागेश आणि पहिल्याच चेंडूवरती विकेट.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.